महाराष्ट्रामध्ये पाठीमागील 15 ते 20 दिवसापासून सतत पाऊस पडत आहे. त्याच अवस्थेमध्ये आपला प्लॉट असेल, म्हणजे सेटिंग अवस्था असो किंवा हार्वेस्टिंगची वेळ असो किंवा साईज हिरव्यामध्ये असेल, तर ह्या अवस्थेमध्ये बुरशीजन्य रोगांना बऱ्याचदा आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामध्ये प्रामुख्याने आपण पाहिलं तर बॅक्टेरियल ब्लाईट अर्थात आपण तेलकट म्हणतो, त्यानंतर सर्कसपोरा जो की आता जास्त या वातावरणामध्ये त्याला पोषक वातावरण मिळत आहे वाढ होण्यासाठी, आपण त्याला डांबऱ्या म्हणतो. नेक्स्ट आहे ते अल्टरनेरिया ज्याला खरडा आपण म्हणतो, आणि फायटोपथोरा ज्याला आपण कुजवा देखील म्हणतो. आता हे सगळं जे काही बुरशीजन्य रोग आहेत किंवा आणखीन एक दोन आहेत, तर अशा रोगांसाठी आपण कोणते स्प्रे घेतलं पाहिजे किंवा आपलं एक ड्रीपमधून आपण कोणती स्लरी दिली पाहिजे किंवा कोणते खत आपण नियोजन केलं पाहिजे, हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या dalimb vyavasthapan या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वप्रथम आपण हे स्प्रे घेण्या अगोदर किंवा जे काही स्लरी किंवा ड्रीपमधून काय सोडण्या अगोदर आपल्या प्लॉटमध्ये आपण कोणती कामं महत्त्वाची केली पाहिजे ते आपण सर्वप्रथम पाहूया. तर बऱ्याचदा काय होतं की पाऊस सतत धार लागल्यामुळे काय होतं की गवताची जी वाढ आहे ती खूप होते, त्यामुळे शेतकरी तणनाशक मारतायत. तर ही चूक करायची नाही, तणनाशक मारायचं नाही आहे. हां, अर्थात शक्य झाल्यास तुम्ही ग्रास कटर देखील मारू शकता. त्यानंतर झाडे सुटसुटीत ठेवणं खूप गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये काय होतं की सेटिंग झालेला प्लॉट असल्यानंतर आपण ते फांद्या वगैरे बांधून घेतो, त्यावेळेस झाडं आतून थोडीशी गच्च होऊन जातात. तर झाड आपलं सुटसुटीत असलं पाहिजे. स्प्रे आपण जो काही घेतो ते पूर्णतः कव्हरेज मिळणं खूप गरजेचं आहे. आणि याच वातावरणामध्ये थोडीशी उघडाप झाल्यानंतर वगैरे तुम्ही जमिनीवरती 1% बोर्डो 15 दिवसाला वगैरे तुम्ही जमिनीवरती 1% बोर्डो घेऊ शकता. हे सर्व अगोदर कामं व्यवस्थित करायचे आहे किंवा झाडामध्ये गर्दी असेल तर झाडं व्यवस्थित सुटसुटीत करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण सर्वप्रथम जे आहे ते आपण फवारणी नियोजन आपण पाहूया. एक 5-6 फवारणी मी जी काय आहे ते रिकमेंड केलेले आहेत, ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. त्यातील पहिली जी आहे ते फवारणी मायक्रोशिल्ड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही स्टिकर घ्यायचं नाही आहे. मायक्रोशिल्ड जे आहे ते तुम्ही 2 ml तुम्ही फवारणी घ्यायची आहे. त्याच्या ठीक 3-4 दिवसांनी तुम्ही स्पोरप्लसची फवारणी घ्यायची आहे, जी की SK बायोबीजचं आहे, ते देखील तुम्ही अर्ध्या ग्रॅमने फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर ॲलिट आहे ते 2ने घ्यायचं आहे. त्यानंतर कर्जेस आहे ते देखील तुम्ही 3 ग्रॅमने घ्यायचं आहे. त्यानंतर मेलोडी डिओ जे आहे ते देखील तुम्ही 2.5ने घेऊ शकता आणि सुडो प्लस बॅसिलस हे देखील तुम्ही फवारणी घेऊ शकता. तर ह्या ज्या 5-6 फवारणी सांगितल्या आहेत ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. हे सर्व करत असताना आपण ह्याच वातावरणामध्ये तुम्ही स्लरी देखील प्लॉटमध्ये देऊ शकता. KSB PSB plus गूळ आणि त्याच्यामध्येच तुम्ही बेसन हे देखील तुम्ही स्लरी बनवून तुम्ही प्लॉटमध्ये देऊ शकता. त्याची जी क्वांटिटी आहे ती तुम्ही 1 एकरसाठी मी सांगतोय. KSB जे आहे ते 1 लिटर घ्यायचं आहे, PSB देखील तुम्ही 1 लिटर घ्यायचं आहे. गूळ जे आहे ते काळा शक्यतो तुम्ही बघायचा आहे ते 2 किलो. त्यानंतर बेसन जे आहे ते देखील तुम्ही 2 किलो सोडायचे आहे. हे जे मटेरियल आहे ते 180 लिटर बॅलरमध्ये तुम्ही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्लॉटमध्ये सोडणार आहोत त्यातील फक्त साधारणपणे 100 लिटर जे काही सोल्युशन आहे ते तुम्ही सोडायचं आहे. राहिलेलं जे 80 लिटरचं जे सोल्युशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही आणखीन पाणी 80-90 लिटर भरून त्यामध्ये रिपीटमध्ये तुम्ही गूळ आणि बेसन टाकू शकता. तर हे सोडल्यानंतर 5-6 दिवसांनी तुम्ही आणखीन ते जे सोल्युशन बनवलेलं आहे रिटर्नमध्ये आपण जे मटेरियल टाकून ते देखील तुम्ही सोडू शकता. आणि त्यानंतर 0-60-20 जे आहे ते तुम्ही प्रति 1 एकरसाठी तुम्ही 4 किलो किंवा 0-42-47 इंडिकेम्स आहे ते देखील तुम्ही प्रति 1 एकरसाठी 2 ते 2.5 किलो या पद्धतीने तुम्ही सोडू शकता. आता बेसिकली हे सर्व करत असताना आपल्या प्लॉटवरती कोणत्या बुरशीचा अटॅक होतोय त्याच्यावर देखील तुम्ही मी जे पाठीमागे स्प्रे सांगितले तुम्ही ते व्यवस्थित अल्टरनेट करून घ्यायचे आहेत. आणि पाणी नियोजन जर असेल तर आपण सतत जर पाऊस पडत असेल तर पाणी एक्स्ट्रामध्ये द्यायची गरज नाही. जे काही तुम्ही फर्टिलायझेशन किंवा स्लरी देत आहेत फक्त त्याच वेळी तेवढंच फक्त तुम्ही जे आहे ते पाणी प्लॉटवरती सोडायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. चॅनलवर कोणी नवीन असेल तर त्यांनी आजच आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे व इतर डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. धन्यवाद.